अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? सगळे मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर तुमच्या सगळ्यांचं आजच्या आपल्या विषयामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि मनापासून व्हिडिओ बघा असं मी तुम्हाला सांगेल, कारण आजचा विषय मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत की बरेच माझे दादा आणि ताई असतात, ते बोलतात ताई भरपूर सेवा केली, भरपूर काही केलं. म्हणजे बऱ्याच एक दादा आहेत त्यांचा मेसेज आला की ताई चूक नसताना देखील फळ का मिळत नाही. मग मला या विषयावर थोडं बोलायचं होतं की स्वामी जर आपल्या आयुष्यात येत असतात, माझा स्व अनुभव आहे आणि माझा आयुष्यातला जसा बदल घडत गेला मी त्या प्रकारे तुम्हाला सांगणार आहे. तर तुमच्यासोबत देखील असं घडत असेल तर समजायचं की खरंच आपल्या पाठीमागे स्वामी आहेत, म्हणूनच आपल्या आयुष्यात असं घडत चाललेलं आहे. तर आपल्यात म्हणजे आयुष्यामध्ये काय बदल होतात ते मी तुम्हाला अगोदर सांगेल, जेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात येत असतात तेव्हा. पण सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की तुम्ही असं बोलतात ना ते मात्र सोडायचं आहे. ते दादा बोललेत की ताई आपली चूक नसताना तरीही देखील का भोग भोगावे लागतात, किंवा मी इतकी सेवा करत असतो तरीही का स्वामी ऐकत नाहीत माझं. त्यांनाच हा रिप्लाय आहे माझा. आणि तुम्हाला देखील ह्या गोष्टी तुमच्यासोबत घडतात का ते बघा तुम्ही, आणि असं घडत असेल तर नक्कीच हा बदल आपल्या आयुष्यात घडत असतो. महाराज आपल्या आयुष्यात येत असतात म्हणून आपल्या आयुष्यात हे बदल घडत असतात. आणि नंतर हे बदल का घडतात ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि लक्षपूर्वक बघा असं मी सांगेल. तुमच्या आयुष्यात नक्कीच असे बदल घडतात का ते देखील बघा. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण स्वामी सेवेत येत असतो, जेव्हा आपण स्वामी सेवेत येत असतो तेव्हा आपल्या आयुष्यात खूप दुःख येतात. बऱ्याच लोकांचं होतं की स्वामी सेवा आपण जसं जसं करत जातो तसं तसं असं ताई खूप अडचणी येतात, खूप भांडण होतात घरात, खूप काही गोष्टी घडत असतात. ज्या ज्या गोष्टीसाठी आपण सेवा करत असतो त्या गोष्टी अतिप्रमाणात होत जातात. घरातले वादविवाद वाढत असतात, खूप म्हणजे भांडण, क्लेश, कलह, आजारपण सगळ्या गोष्टी जास्त प्रमाणात होत जातात. तर ह्या गोष्टी जास्त प्रमाणात होत जातात म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता जेवढी साचलेली असते ती बाहेर निघत असते. जसं जसं आपण सेवा करत असतो त्या प्रकारे ते बाहेर निघतात, म्हणून ते जास्त प्रमाणात होत जातं. ठीक आहे, म्हणजे महाराज आल्यानंतर बघा एखादी खड्डा असतो, खड्डा खणलेला असतो, त्या खड्ड्यामध्ये आपण थोडी थोडी माती टाकू तेव्हा ते भरेल, बरोबर. आपण असं भरेल का नाही, तर तसंच आपलं जी सेवा असते ते सेवा केल्यानंतर आपले पुण्याचं जे बॅलन्स असतं ते आपलं जेवढे कर्म असतं, पाप असतं ते भरण्यासाठी वेळ लागत असतो, म्हणून आपल्याला सेवा करत असताना त्रास होत असतो. तसंच तुम्हाला एक उदाहरण देईल, आपल्या घरात जर कचरा साचलेला असला तर तुम्हाला सांगेल, आपण एका वेळेस झाडू मारला, आता बंद आहे ते घर बंद आहे 2-3 महिन्यापासून, 4 महिन्यापासून, 1 वर्षापासून, ते घर स्वच्छ होऊन जाईल का एक वेळा आपण झाडू मारला तर? नाही होणार. आपल्याला त्याच्यासाठी वारंवार झाडावं लागेल तेव्हा ते घर स्वच्छ होईल. त्या प्रकारेच आपण स्वामी सेवेत आल्यानंतर आपलं जे कर्म, पाप, पुण्य आपल्याला माहिती असतं का नाही? तर महाराजांच्या चरणी बसणं किंवा त्यांच्या सेवेत येणं जरी महाराज आणत असतील, पण आपली जी पावित्र्यता असते स्वतःची, आपल्या आत्म्याची, आपल्या शरीराची, ती देखील तेवढी महत्त्वाची असते. आणि त्यासाठी आपल्या घरात किंवा आपल्या स्वतःचं मन जे असतं, आत्मा जो असतो तो पवित्र होणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचं जे पाप असतं ते पुण्याची जी गणती असते त्याच्याने कमी करतात आणि आपण जशी जशी सेवा करू तसं तसं ते जास्त होत जातं, बाहेर निघत जातं आणि आपल्या एक दिवस घरातून बाहेर जातं. फक्त तुम्हाला सांगेल, तुमचा जो विश्वास असेल तो एकदम पक्का आणि एकदम निशंक पाहिजे महाराजांवर. तुमचा जर विश्वास निशंक असेल तर तुम्हाला सांगते, कितीही मोठं संकट आलं तरी तुम्ही त्याला चार हात द्याल. कितीही मोठं संकट येऊ द्या तरी तुम्हाला वाटेल की महाराज आहेत ना, येऊ दे संकटांना. जर तुमचा असा मन तुम्ही बनवा आणि ते बनल्यानंतर कितीही संकट आलं तुम्ही घाबरणार नाही, ते संकट चाललं जात जाईल. अशा पद्धतीने एक दिवस आपला स्थिर उगवतो नंतर कालांतराने. ठीक आहे, हे पहिलं झालं. दुसरं तुम्हाला सांगेल, काही कालांतराने आपले जे नातेवाईक असतात किंवा अदरवाईज कुणीही म्हणा, मित्र मंडळी, नातेवाईक हे खूप लांब होत चालतात आपल्यापासून, कारण आपण सेवेत जसं जसं अडकत जातो आणि आपल्याला चांगले आणि वाईट या लोक ओळखायची आपल्याला क्षमता वाढत चालते. त्याच्याने आपलं काय होतं, क्षमता वाढत चालते. लोक कामापुरतं बोलत असतात ते आपल्याला कळत नाही, आपण न कळतपणे सगळ्यांसोबत बोलत असतो आधी, पण कालांतराने हे आपल्यात बदल घडत असतात. सगळे लोक एका बाजूला निघत असतात, बाजूला चालले जातात, मित्रमंडळी असू द्या, नातेवाईक असू द्या, कुणीही अदरवाईज अशा गोष्टी घडतात. नंतर तिसरं मी तुम्हाला सांगेल, कालांतरानुसार आता स्वामी सेवेत बसतोय आपण, काही कालांतरानुसार तुम्हाला सांगते, आपण फक्त एकटे उरतो, फक्त एकटे उरत असतो. काही कालांतराने एकाद सोडला, एकाद मित्र किंवा मैत्रिणी सोडली की आपल्या जीवापाड आहे आणि आपण विश्वासाने एखाद्या व्यक्तीजवळ आपण सांगत असतो, अशी व्यक्ती सोडली तर आपण सिंगल म्हणजे एकटं पडत जातो. म्हणजेच आपण आपल्या पाठीमागे स्वामी समर्थ महाराज उभे आहेत हे लक्षात ठेवा. कारण महाराज आपल्याला असं बनवतात की आपण एकटं जरी असलं तरी अख्ख्या जगासोबत लढू शकू, असे महाराज आपल्याला बनवत असतात. आता सिंह असतो तो जंगलात शिकार करायला जातो, एकटाच जातो, एकटा शिकार करतो आणि एकटाच खातो. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. तसं आपल्याला महाराज बनवत असतात जेव्हा त्यांच्या सेवेत आपण बसत असतो. आपल्याला कुणाची गरज उरत नाही, कारण आपलं पाप आपलं पुण्य आपण सगळं हिशोब करायला शिकतो की कुठलं चांगलं कुठलं वाईट, आणि आपल्या मनाचं परिवर्तन घडत चालतं. महाराजांच्या चरणी बसल्यानंतर आपल्याला समजत चालतं कोण वाईट आहे कोण चांगला आहे, आणि समोरचा व्यक्ती जरी वाईट आहे तरी आपण कसं राहायचं ते देखील आपल्याला कळतं. आणि कालांतराने आपण एकटे पडत चालतो, फक्त महाराज आणि आपण, आणि आपल्या मनाला तो एक विश्वास असतो की महाराज आपल्या पाठीशी सदैव आहेत. अशा प्रकारे अशक्य गोष्टी ज्या असतात त्या शक्य होत जातात. आपण विचार केल्यानंतर ते घडत जातं, तेव्हा समजायचं आपले महाराज आपल्या पाठीशी आहेत. या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतात का? घडत असतील तर समजून घ्यायचं हे महाराजांचे संकेत असतात, किंवा आपल्याला महाराजांच्या चरणी बसायचे म्हणून आपल्याला त्या लायकीचं ते बनवत आहेत. ठीक आहे, हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सांगेल, कारण बरेच लोक काय करतात, सेवा करतात, त्रास होतो, बरेच 2-3 वर्ष सेवा केली म्हणजे समजतात की बाबा मी एवढ्या 3 वर्षापासून सेवा करत आहे आणि जिथल्या तिथेच आहे, काय होत नाहीये आणि महाराज माझं ऐकत नाही, कारण मला कमेंट्स, मला व्हॉट्सअपला मेसेज आलेला आहे, म्हणून मग मला असं वाटलं की हा खूप म्हणजे आवश्यक अशी माहिती आहे आणि मला आज खूप आवश्यक वाटलं की सांगावं आपण. कमी लोक असतात की जे अशा गोष्टी शेअर करत असतात, कारण समोरचा मन जे असतं समोरच्याचं ते हतबल झालेलं असतं कुठेतरी, आणि ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं असतं. आता अनुभव येणं किंवा संकेत येणं हे तेव्हा घडत असतं जेव्हा आपण महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवत असतो. आपलं मन किंवा आपली लायकी आहे का महाराजांच्या समोर बसण्याची, तर नाही, महाराज सगळं काही करून घेतात आपल्याकडून. जेव्हा आपण एकटे उरत असतो नंतर, तेव्हा लायकी आपली थोडी तयार होते आणि तेव्हा महाराजांच्या समोर आपण पूर्णपणे शरण गेलेलो असतो. ठीक आहे, महाराजांजवळ बसण्यासाठी आपली मनाची लायकी देखील तेवढीच पवित्र लागत असते. कोणाचं कर्म काय आहे ते त्याच्याजवळ कालांतराने असा फरक पडत जातो की समोरचा माणसाचं कर्म काय आहे, जरी समोरचा आपल्याला काही बोलत आहे तर तो स्टॅमिना आपल्यात येतो. हा जरी मला शिव्या देत आहे, हा जरी मला काही बोलत आहे, पण हा बोलतोय तर याचं कर्म याच्याजवळ, माझं मन स्वामी महाराजांच्या जवळ आहे. महाराजांना माहिती आहे आपल्याला कोण आहेत, करता करविणारा तूच एक स्वामीनाथा, ते आहे तिथे काय सजा देण्यासाठी, काय त्यांना पाप पुण्य तराजू काटा घेऊन बसलेले ते असतात, त्यामुळे ते बघत असतात. ही आपली मनाची तयारी नंतर होत असते. ठीक आहे, तर ह्या ज्या घटना असतात ह्या आपल्या आयुष्यात येतात आणि याला म्हणजे आपल्याला तोंड द्यावंच लागतं. एखादी व्यक्ती बाय चान्स लाखात एक असते की त्याचं म्हणजे अशा काही म्हणजे गोष्टी घडत नाही आणि मग ते म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या लगेचच सेवेमध्ये येऊन त्यांना फळ देखील मिळत असतं. पण त्यांचं कर्म जसं ते खूप सुंदर असेल म्हणूनच त्यांना फळ मिळतं लगेच, हे मी तुम्हाला सांगेल. हां, काही काही लोकांना लगेच फळ मिळतं, बऱ्याच लोकांना पैसा गोष्टी ह्या सगळ्या मिळतात. तुम्हाला सांगू का, पैसा मिळणं हे खूप महत्त्वाचं नसतं. स्वामी महाराज सगळं काही देतात, पण तुम्हाला सांगू, आपण फक्त जर पैशांसाठी आणि ह्या गोष्टींसाठी सेवा करत आहात तर हे चुकीचं आहे. आपल्या मनाचं समाधान जे असतं ना ते खूप महत्त्वाचं असतं. महाराजांच्या चरणी बसल्यानंतर जे मनाचं समाधान वाटतं, आपण मृत्यू पावतो, मरण येतं आपल्याला, आपण मेल्यानंतर आपल्यासोबत पैसा, प्रॉपर्टी काही एक येत नाही, आपल्यासोबत येतं ते फक्त आपलं कर्म येतं. आपलं कर्म जे असतं ते एवढं प्युअर पाहिजे, पुण्य जे असतं ते एवढं प्युअर पाहिजे. मी तुम्हाला सांगेल की महाराज जरी आपल्यासमोर आले तरी महाराजांना आपण म्हणायचं की महाराज मी कुठे चुकले, ठीक आहे. असं आपल्याला आपण जेव्हा अशा पद्धतीने बनतो तेव्हा महाराज आपल्या पाठीशी क्षणोक्षणी उभे राहत असतात आणि असेच सेवेकरी महाराजांना आवडतात, हे लक्षात घ्या. आणि बरेच लोक तुम्ही बघतात की यूट्यूबचे चॅनल असतात किंवा अशा ताई असतात, त्यांनाच अनुभव येत असतात, ताई आम्हाला का येत नाही किंवा आम्हाला का घडत नाही आमच्यासोबत. तर प्रत्येकाची मनाची भावना ही वेगवेगळी असते, प्रत्येकाचं मन हे वेगवेगळं असतो, विश्वास हा वेगवेगळा असतो, भाव हा वेगवेगळा असतो, जसं त्याचं पाप पुण्य सगळं काही वेगवेगळं असतं. त्यामुळे तशा प्रकारे आपल्याला संकेत किंवा दृष्टांत मिळत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, स्वामी सेवेत आल्यानंतर तुम्हाला जर परीक्षा द्याव्या लागतील तर तुम्हाला द्याव्याच लागतील. तुम्ही बोलाल आपण साधा पेपर जातो, आता पहिलीपासूनच घ्या, UPSC MPSC नाही बोलत, पण पहिलीपासूनच घ्या, आपण जरी एक्झाम द्यावी लागते तर हे तर ब्रह्मांड नायक आहेत, हे आपण का विसरतो सांगा मला. आपण साधा पहिलीतून दुसरीत जातो तरी परीक्षा द्यावी लागते, तर यांच्या चरणी बसण्यासाठी आपल्याला परीक्षा द्यावी लागणार नाही का? आपला जो आत्मा असतो, आपण मनुष्य तर आहोत, हे तर शरीर हे राखच होणार आहे, पण तो आत्मा जो असतो तो जन्मजन्मांतरीचं पाप पुण्य सोबत घेऊन जन्माला येत असतं. त्यांच्या चरणी बसण्यासाठी आपल्याला त्याचं पावित्र्य तेवढं बनवावं लागतं, त्यांच्या परीक्षा तेवढ्या द्याव्या लागतात. त्यांच्या परीक्षा आपण जेव्हा उत्तीर्ण होत असतो त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना वाटेल की हे योग्यच आहे, आपल्याला योग्य नाही वाटायचं काही महत्त्व नाही, आपल्याला सगळंच योग्य वाटत असतं, पण बघणारे ते असतात आपण कुठे चुकलो कुठे बरोबर आहोत. ठीक आहे, तर या पद्धतीने जर आपण म्हणजे होत असलं आपल्या आयुष्यात तर समजायचं आपली ही परीक्षा आहे, खचायचं नाही, धीर धरायचं आणि नव्याने उभं राहायचं. फक्त काय, महाराज येऊ द्या संकटांना, फक्त तुम्ही माझ्यासोबत उभे राहा. प्रत्येक क्षणोक्षणी महाराजांना आपण सांगायचं आहे, त्या संकटातून तुम्ही कुठे निघून जाल तुम्हाला कळणार देखील नाही.
आणि अशक्य अशा गोष्टी शक्य होत जातील कालांतराने तुमच्या आयुष्यात. तर अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतात का ते नक्कीच बघा. आणि नंतर तुम्ही जेव्हा एकटे उराल, तुम्हाला कोणाची आशा राहणार नाही, कोणाचा आपण बोलतो ना लोभ असतो, तो लोभ राहणार नाही. किंवा आपल्याला जेव्हा वाटेल की कुणी कुणाचं नसतं, या पृथ्वी तलावर कुणी कुणाचं नसतं, हे लक्षात घ्या. जेव्हा वाटेल तेव्हा समजायचं की आपली लायकी झालेली महाराजांच्या चरणी बसायची, हे लक्षात घ्या. चला मग ही होती खूप आवश्यक अशी माहिती. बऱ्याच माझे ताई आणि दादा आहेत त्यांना आवश्यक अशी माहिती मला वाटलं की कुठेतरी आपण सांगावी. मनाने कुठेतरी हतबल झालेले आहेत आणि इतके वर्षे सेवा करून देखील का महाराज ऐकत नाही, तर तुम्हाला सांगू ह्या परीक्षा घेत असतात. आपण बोलतो पण आपलं बोलणं देखील चुकीचं असतं की मी एवढं करून सुद्धा मला फळ भेटत नाही, हा शब्दच तुमचा चुकीचा आहे. सगळ्यात आधी लक्षात घ्या, कारण त्याच्यात तुम्ही मी लावलेला आहे. मी एवढी सेवा करून देखील माझं महाराज ऐकत नाही. आपण करणारे कुणीही नसतो, हे सगळ्यात आधी लक्षात घ्या. जर त्यांच्या चरणी तुम्ही बसत आहे तर सगळे करता करविणारे हेच असतात, हे सगळ्यात आधी लक्षात घ्या. नंतर तो मीपणा बाजूला निघेल तुमचा. ही मला माहिती सांगायची होती. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.